सिंधुदुर्गातील Malwan राजकोट किल्ल्यावर असलेला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यांत कोसळला. त्या घटनेनंतर राज्यात तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. महाविकास आघाडीने आंदोलन सुरू केलं तर सरकारने या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई होणार असल्याची भूमिका घेतली. राज्यात या प्रकरणावरून अनेक आरोप प्रत्यारोप होत असताना छत्रपती संभाजीनगरमधील शिवप्रेमी नवीन पुतळा घेऊन पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी जोपर्यंत नवीन पुतळा बसवला जात नाही तोपर्यंत हा पुतळा बसवावा अशी मागणी केली. परंतु प्रशासनाने त्यांची मागणी फेटाळत पुतळा परत पाठवला. तर पाहूयात नेमकं काय घडलं. Malwan राजकोट किल्ल्यावर बसवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील शिवप्रेमींनी पुतळा आणला होता, परंतु प्रशासनाने हा पुतळा परत पाठवला. धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांनी हा पुतळा आणला होता. हा पुतळा Malwan नगर परिषदेच्या आवारात आणला गेला होता, परंतु प्रशासनाकडून हा पुतळा स्वीकारण्यास नकार देण्यात आला. धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानाकडून या संदर्भात भूमिका स्पष्ट करण्यात आली. प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी सांगितल्यानुसार राज्यात या प्रकरणावरून राजकारण सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्यामुळे आम्हाला आणि तमाम शिवप्रेमींना दुःख झाले. जोपर्यंत शासन या ठिकाणी नवीन पुतळा बसवत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी एखादा पुतळा बसवला पाहिजे हे आमच्या मनात आले. त्यामुळे हा पुतळा घेऊन आम्ही आलो. सध्या आम्ही आणलेला पुतळा राजकोट किल्ल्यावर बसवा. जेव्हा नवीन पुतळा बसवणार तेव्हा आम्ही हा पुतळा परत घेऊन जाऊ, अशी भूमिका धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानाकडून व्यक्त करण्यात आली. मात्र या सगळ्याला प्रशासनाकडून आता नकार देण्यात आला.